नमस्कार, Vaishnavi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मंडळी, आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं मिरचीचं लोणचं. तर चला बघूया साहित्य. तर त्यासाठी इथे काही जिरे, धने, काही मेथीचे दाणे, मोहरी आणि बडीसोप घेतलेली आहे आणि मिरच्या. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, पॅन गरम झाल्यानंतर ना आपण घेतलेलं सर्व साहित्य एकत्र टाकून घ्यायचं आहे आणि त्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी जिरे, धने, मेथीचे दाणे, मोहरी आणि कच्ची बडीसोप सर्व एकत्र टाकलेलं आहे आणि त्याला छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. आता या रेसिपीसाठी दोन महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, खाली लागू द्यायचं नाही आणि जास्तही भाजायचं नाही आहे, जेणेकरून त्याची चव वेगळी लागेल. तर आपल्याला हा मसाला आता थोड्या वेळ थंड होऊ द्यायचा आहे. अतिशय छान आणि चवदार असं लोणचं होतं. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, मस्त असं भाजलेलं आहे. आता त्यानंतर ना हा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर तयार झालेला आहे आपला मस्त असा मसाला, ज्याने आपल्या लोणच्याला अतिशय छान चव येणार आहे. आता इथे तेल मी गरम करून घेतलं आहे व थंड होण्यासाठी ठेवणार आहे. ह्या साईजमध्ये मिरच्या कट करून घेणार आहे. तुम्ही अखंडही मिरची ठेवू शकता, फक्त तिला मधून कट कर मारून घ्यायचा एक. अशा प्रकारे सर्व मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. आपल्या मिरच्या कट करून झालेल्या आहे. आता या ठिकाणी मी दोन लिंबांचा रस घेणार आहे, ज्याच्यामुळे चव खूप छान येते. आता पॅन आधी गरम करून घेतला व गॅस बंद करून ठेवला. ही मोहरीची डाळ आहे जी मऊ पडलेली होती. आता तिला थोडं कडक बनवण्यासाठी आपण पॅनवर तिला भाजून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपली डाळही व्यवस्थित झालेली आहे. आता मिरच्या एका बाउलमध्ये टाकून घ्यायच्या आहे. बनवलेला मसाला त्यात टाकून घ्यायचा आहे. याच्यामुळे अतिशय छान असा स्वाद येणार आहे आपल्या मसाल्याला. त्यानंतर न मोहरीची डाळ, हे लोणचं जास्त दिवस कसं टिकेल हेही मी तुम्हाला सांगणार आहे. हिंग टाकलेला आहे, हळद आणि सर्वात महत्त्वाचं प्रिझर्वेशनसाठी सर्वात महत्त्वाचं काम करणारी गोष्ट म्हणजे मीठ. या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे आणि आपला लिंबाचा रस. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालं पाहिजे. दिसतानीच एवढं छान दिसत आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल, ज्याने प्रिझर्वेशनला मदत होते. आपण प्रत्येक प्रकारचं लोणचं बघतो ज्यामध्ये तेल हे जास्त प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे व्यवस्थित तेल टाकून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करायचं आहे त्याला. बघा, आपलं झणझणीत असं लोणचं तयार झालेलं आहे. आता याला प्लास्टिकच्या आणि स्टीलच्या डब्यामध्ये अजिबात ठेवायचं नाहीये. याला आपण ठेवणार आहोत काचेच्या बरणीमध्ये, ज्याने ते जास्त दिवस टिकतं. आता या ठिकाणी मी काचेची बरणी घेतली आहे व त्याच्यामध्ये सर्व लोणचं भरून घेणार आहे. छान असं मसालेदार दिसतंय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे रोजचे नवनवीन व्हिडिओज दिसतील. धन्यवाद.